माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांच्या दहेगावात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील तरुण तडफदार नवा चेहरा असलेले लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. तसंच लासूर स्टेशन, पालखेड आदी भागात डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार जीवन राजपूत यांच्या प्रचारार्थ रविवारी वैजापूर तालुक्यातील दहेगाव, पालखेडा, गंगापूर तालुक्यात लासूर स्टेशन, कन्नड तालुक्यातील खापरखेडा आणि नागद येथील मतदारांशी गाठीभेटी घेऊन संवाद साधता आला. त्यावेळी मतदार आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की उमेदवाराच्या तुलनेत डॉक्टर जीवन राजपूत हे उच्चशिक्षित तरुण नवा चेहरा डॉक्टर वकील आहेत. त्यांच्याकडे निवडणूक निवडून दिल्यास मतदारसंघाचा विकास होईल अशा भावना त्यांनी व्यक्त केला. अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी दहेगाव, पालखेडा, लासूर स्टेशन, खापरखेडा, नागद आदी गावातील मतदारांशी संवाद साधला. लासूर स्टेशन येथे मतदारांशी संवाद साधण्यापूर्वी उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार देखील अर्प अर्पण केला. मतदार यंत्रावरील टी व्ही रिमोट समोरील एकवीस नंबरच्या चिन्हावर बटन दाबून विजयी करा, मला मत म्हणजे विकासाला मत असं आवाहन करत डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारांचा प्रतिसाद मिळवला. माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांच्या दहेगाव येथे मतदारांशी गाठीभेटी घेऊन डॉक्टर जीवन राजपूत यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा उद्देश मतदारांना सांगितला. Bureau report, A I News.